नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. मानधन वाटप सुरू झालेलं आहे आणि शासन निर्णयसुद्धा यासाठीचा आलेला आहे. बघा, पंचवीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशीची ही जी महत्त्वपूर्ण बातमी आहे, तुम्हाला खूप मोठी खुशखबर, खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर जो मानधन वाटप आहे, हा मानधन वाटपाचा जो शासन निर्णय आलेला आहे हा कधीचा आलेला आहे आणि काय लिहिलेलं आहे त्यामध्ये, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की तुम्हाला माहीत आहे खरी आणि विश्वसनीय जी बातमी आहे ती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर बघा, आता शासन निर्णय आजच आलेला आहे आणि आजच्या या शासन निर्णयामध्ये नेमकं कोणत्या महिन्याचं मानधन आहे ते आलेलं आहे हे बघणार आहोत. त्याचबरोबर प्रोत्साहन भत्तासुद्धा यामध्ये आलेला आहे का हे सुद्धा आपण बघणार आहोत. किती निधी उपलब्ध झालेला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर तुम्हाला माहीतच असेल की आपण वेळोवेळी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी ज्या बातम्या किंवा जी प्रामुख्यानं जे न्यूज असते सर्व काही डिटेल्स आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बघा, हा जो शासन निर्णय आलेला आहे हा शासन निर्णय सर्व अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. चला तर आपण तो बघून घेऊया आणि काय लिहिलेलं आहे त्यामध्ये हे जाणून घेऊया. तर बघा, शासन निर्णय बघा, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीमध्ये निधी प्राप्त होत नसल्यामुळे, बघा केंद्र शासनाकडून तुम्हाला वेळोवेळी जो निधी पाठवण्यात येतो तो टाईमवर वेळेवर मिळत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीमध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास या विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा, जर केंद्राकडून तुम्हाला जो तुमची जी राशी येत असते, तुम्हाला माहीत असेल की केंद्राकडून तुम्हाला चाळीस पर्सेंट जे मानधन आहे किंवा जो निधी आहे तो तुम्हाला मिळत असतो आणि साठ पर्सेंट राज्य सरकारला तुम्हाला जो मानधन आहे ते द्यावे लागत असते. तर हा जो चाळीस पर्सेंट हिस्सा आहे हा केंद्र शासनाकडून वेळेवर न मिळाल्याने दोन जून दोन हजार सतरा रोजी एक बैठक आयोजित केली होती, कुणाच्या बघा मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली. तर त्या बैठकीमध्ये असा निर्णय घेण्यात आला की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे जे मानधन आहे केंद्राकडून जर अप्राप्त झाले म्हणजे त्यांना प्राप्त झाले नसले तरी जे अर्थसंकल्पित राज्याकडून अर्थसंकल्पित केलेली जी रक्कम असते त्या निधीतून हा जो मानधन आहे हा वेळेवर त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यामधूनच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये दोनशे अठरा कोटी एवढ्या निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, कधीचा आहे? जून महिन्याचा, जून दोन हजार पंचवीस या महिन्याचं जे मानधन आहे ते आता तुम्हाला मिळणार आहे. शासन निर्णय आलेला आहे आणि दोनशे अठरा कोटी रुपयांचं जे मानधन आहे सर्व महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी आलेलं आहे. आणि ही जी तरतूद आहे ही राज्यातील अर्थसंकल्पीय तरतुदीमधून हा जो निधी आहे हा तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि याबाबतचा जो सा चाळीस पर्सेंट हिस्सा आहे केंद्राकडून जो प्राप्त होणार आहे तो अजून प्राप्त झाला नाही, तरी जे अर्थसंकल्पित रक्कम आहे त्यामधून तुम्हाला हे मानधन देण्यात येणार आहे. जो केंद्राकडून हिस्सा येणार आहे तो नंतर येईल, परंतु अगोदरच तुमचं जे मानधन आहे हे वेळेवर व्हावं. तरी बघा खूप वेळ झालेला आहे. जून महिन्याचं जे मानधन आहे तुम्हाला एकदम शेवटी दिल्या जात आहे. हे तसं पाहिल्यास हे तुम्हाला एक दोन तारखेलाच मिळायला पाहिजे, चार पाच तारखेपर्यंतच मिळायला पाहिजे, परंतु तरीही या या कालावधीमध्ये तुम्हाला वीस ते पंचवीस दिवसांचा उशीर यामध्ये झालेला आहे तुमच्या मानधनामध्ये. तर बघा, या विवरणपत्रात तर तुम्ही बघितलं असेल तर अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा हंड्रेड पर्सेंट दिला गेला आहे आणि तो तुम्हाला दिसत असेल दोनशे अठरा कोटी रुपयांचा निधी या बाबतीत खर्च करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे आता लवकरच तुमचं जे मानधन आहे या एक दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये येणार आहे आणि हा शासन निर्णय आलेला आहे. आता हा शासन निर्णय कधीचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. तर बघा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेले निधी वितरित करण्याबाबत आणि महिला व बाल विकास विभाग यांच्याद्वारे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यावर तुम्ही तारीख बघू शकता, चोवीस जून दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. बघा, चोवीस तारखेचा शासन निर्णय आलेला आहे, म्हणजे तुम्हाला आता सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये हे जे मानधन आहे हे लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. कारण की शासन निर्णय आलेला आहे, दोनशे अठरा कोटी रुपयांचा निधी तुम्हाला मंजूर करण्यात आलेला आहे आणि थोडा उशीर झालेला आहे. महिन्याच्या एंडिंगला हे जे पैसे तुम्हाला मिळत आहेत, परंतु पैसा तर निधी तर आलेला आहे. कारण की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई खूप दिवसांपासून या मानधनाची वाट बघत होत्या. त्यावर त्यांना अजूनही असं वाटत होतं की कारण की खूप अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या मनामध्ये शंका असतात की या महिन्याचं सुद्धा आपलं जे मानधन आहे हे वेळेवर मिळते की नाही मिळत, की पुढच्या महिन्यात मिळणार की आणखीन एक दोन महिने टाईम लागणार. कारण की सरकार आता या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचं जे मानधन आहे यामध्ये थोडा उशीरच करत आहे, एक महिना दोन महिना. कारण की या महिन्याचं मानधन पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्याचं मानधन त्याच्या पुढच्या महिन्यात, अशा प्रकारे मानधन हा वितरित करण्यात येत आहे. जरी बघा आता एका एक दोन व्हिडिओमध्ये एका जणांनी सांगितलेलं होतं, तुम्ही बघितले असेल यूट्यूबवर व्हिडिओज आहेत, त्यामध्ये सांगितलं होतं की वित्त जे सचिव आहे, मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक पार पडली होती दोन जूनला दोन हजार सतरामध्ये, त्याच्यानुसार जर केंद्राचा जो निधी आहे तो उपलब्ध झाला नसला तरी अर्थसंकल्पीय रक्कम जी आहे हे असल्यानं तुमचं जे मानधन आहे त्वरितच होणार एक दोन दिवसात. तर अशा प्रकारचं हे जे माहिती आहे हे बरोबर आहे, परंतु त्यामध्ये हे जे अध्यक्षतेखाली बैठक झाली होती याच्यामुळेच तुमचा निधी आत्ताच होणार, याच महिन्यात होणार, लवकरच होणार हे म्हणणं म्हणजे की एक प्रकारे खोटंच आहे आणि त्यांना असं म्हणण्याचं काहीही आधार नाही आहे. कारण की ही बैठक झाल्यावरही जून दोन हजार सतरामध्ये ही बैठक झाल्यावर निर्णय घेतल्यावरही वित्त जे मुख्य सचिव आहे यांनी निर्णय घेतल्यावर सुद्धा तुमचं जे मानधन आहे त्वरित व्हायला पाहिजे, लवकर व्हायला पाहिजे. म्हणजेच की अर्थसंकल्पीय निधी आहे मग तरीही तुमचं जे मानधन आहे मग एवढा उशिरानं का होते? कारण की एक एक महिना, दीड दीड महिना तुम्हाला या मानधनासाठी वाट बघावी लागते. मग अर्थसंकल्पित रक्कम असल्यावर त्याचबरोबर वित्त जे मुख्य सचिव आहेत यांनी आदेश दिल्यावर मग तुम्हाला एवढा वेळ किंवा मग एवढा टाईम व्हायला नको मानधनासाठी. परंतु अशा काही व्हिडिओजमध्ये असे सांगण्यात येते की अशा प्रकारे अध्यक्षाखाली बैठक झाली आणि अशा प्रकारे त्यामध्ये निर्णय घेण्यात आला आणि म्हणून तुमचं जे मानधन आहे आता लवकरच एक दिवसात दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, हे म्हणणं चुकीचं आहे. कारण की यासाठीही वेळ लागतो, तुम्हाला माहीत आहे. आता तुमचं मानधन जे आहे एक महिना उशिरानं होत आहे, म्हणून जे अर्थसंकल्पित रक्कम आहे त्यामधून सुद्धा तुम्हाला जे मानधन मिळते त्यासाठी तुम्हाला सुद्धा थोडा टाईमच लागत असतो. तर असो, त्याबद्दल मला काही दुसरं काही म्हणायचं नाही आहे, परंतु तुमचं मानधन आलेलं आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.